हरीश गायकवाडांबद्दल थोडं सांगितलं त्याने की कार्यकर्ता कसा असावा, म्हणजे त्यांचं काम आहे, हरीश गायकवाडांचं काम आहे. तर ते का आहे, तर ते धम्माच्या वाटेवर आहेत. म्हणजे तर धम्माच्या वाटेवर जो चालणारा माणूस असतो तो धम्माला पूर्णतः आचरणात घेऊन धम्माचा प्रचार प्रसार कसा होईल, तो सामान्य लोकांपर्यंत कसा पोचेल यासाठी तो प्रयत्न करत असतो. तर मी थोडक्यात सांगेन, कारण बरेच आता बर्वे साहेबांना पण बोलायचं आहे.
नाही, बोलायचं नाही मला, त्या धम्मसहलीचा कार्यक्रम आहे.
सद्धम्म सहलीबद्दल बोलायचं, पण
बोला बोला तुम्ही, वेळ आहे.
प्राचार्य आणि इतिहासकार H.G. Wells हे मोठे इतिहासकार होते. त्यांनी सम्राट अशोकाचं चरित्र लिहिलेलं आहे. H.G. Wells म्हणजे त्यांनी सम्राट अशोकांबरोबर आणखीन बऱ्याचशा लोकांचा, म्हणजे मोठा इतिहासकार माणूस होता तो, फार विद्वान H.G. Wells. आणि त्याचा एक संदर्भ जवाहरलाल नेहरू देतात की या पृथ्वीतलावर, या जगामध्ये जे काही राजे झाले, राजे भरपूर झाले, अगदी रोमपासून पाहिलं तर तुम्ही ऑगस्टस असेल, फिलिप्स असेल, त्याच्यानंतर सम्राट अशोकाच्या पूर्वी अलेक्झांडर असेल किंवा सिकंदर असेल, असे बरेचसे राजे झाले. पण त्या राजांमध्ये ज्या राजांची कीर्ती ही आकाशातील चमकत्या ताऱ्यांप्रमाणे आहे, म्हणजे ते तारे जसे आकाशामध्ये चमकतात, ते प्रकाश देतात, तशीच ही पृथ्वीवरचे जे तारे आहेत ते जसे चमकत आहेत, त्याच्यामध्ये एक तारा आहे तो म्हणजे सम्राट अशोक. तर सम्राट अशोकांचं जर चरित्र तुम्ही पाहाल तर फार सुंदर आहे. म्हणजे कार्यकर्ता कसा असा, एक राजा कसा असावा, एक धर्मानुयायी कसा असावा, एक धर्मोपदेशक कसा असावा, हे जर कोणाला जाणायचं असेल तर सम्राट अशोक जाणणं तुम्हाला महत्त्वाचं आहे. कारण सम्राट अशोकांचं चरित्र आपल्याला शिकवतं की एखादी व्यक्ती, एक राजा स्वतःचा राजधर्माचं पालन करून, राजधर्माचे पालन करून धर्माचं आचरण कसं करतो आणि धर्माचा प्रसार आणि प्रचार कसा करतो. म्हणून आत्तापर्यंत जे राजे झाले त्या प्रत्येक इतिहासकाराने सम्राट अशोक हा सगळ्यात महान राजा आहे, सगळ्यात मोठा राजा आहे, ज्याचे गुण रशिया असेल, जापान असेल, रूस असेल, चीन असेल, तिबेट असेल आणि भारतातले सर्व प्रांत, म्हणजे भारत, पूर्ण भारत, अगदी मंगोलियापासून अफगाणिस्तानापासून मंगोलियापर्यंत हा पूर्ण भारतामध्ये हा जो भारताचा विस्तार झाला होता त्या सर्वांमध्ये अशोकाचं नाव आणि अख्ख्या जगामध्ये अशोकाचं नाव का जातं आहे? कारण तो सम्राट अशोक हा धम्माच्या मार्गावर गेला. आता कोणता धर्म? तर बुद्धांची शिकवण त्याने आत्मसात केली, तिचा प्रसार आणि प्रचार केला. ही साधी गोष्ट होती का? तर नव्हती. तर मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, आह साळुंके सर कोणाकोणाला माहिती आहेत? तर आह साळुंके सरांची बरीचशी पुस्तकं असेल, चार्वाक असेल, मनुस्मृतीची संस्कृती असेल, सर्वोत्तम भूमिपुत्र गौतम बुद्ध असेल, बळीवंश असेल, तुळशीची लग्न समीक्षा, चार्वाक असेल, अशी बरीचशी पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत. आणि त्यांच्या मनुस्मृतीच्या समर्थकांची संस्कृती पुस्तक तुम्ही नक्की वाचा, चार्वाक वाचा, सर्वोत्तम भूमिपुत्र वाचा. सर्वोत्तम भूमिपुत्र गौतम बुद्ध त्यांचं पुस्तक आहे, फार सुंदर पुस्तक आहे, 650 पानांचं पुस्तक आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी प्रस्तावना जी दिलेली आहे ती प्रस्तावना 60 पानांची आहे. आणि त्या पुस्तकामध्ये जे काय त्यांनी दिलेलं आहे त्याच्यामध्ये ते सांगतात, त्या प्रस्तावना मी जेव्हा वाचली तेव्हा त्याच्यामध्ये सांगतात की सम्राट अशोक हा ज्यावेळेला या धम्माच्या मार्गावर आला, म्हणजे त्यावेळेला असं झालं होतं की गौतम बुद्धांची जी वाणी होती त्या वाणीला विभज्यवाद म्हणायचे. विभज्यवाद म्हणजे विभज्यवादाचा अर्थ होतो ॲनालिटिक ॲनालिसिस. म्हणजे ज्या युरोपियन लोकांनी ते फाउंड केलेलं आहे, जी युरोपियनांनी त्यांची संज्ञा दिलेली आहे बाबा गौतम बुद्धांच्या धम्माला, जो वाद आहे म्हणजे प्रत्येकाचा वाद आहे. जसं भगवान बुद्धांच्या अगोदर 7व्या शतकामध्ये, म्हणजे भगवान बुद्धांचा जन्म इसवी सन पूर्व 5व्या शतकामध्ये झाला, म्हणजे येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या आधी भगवान बुद्धांचा जन्म 500 वर्षांपूर्वी झाला असं इसवी सन धरलं जातं, इसवी सन पूर्व धरला जातो. तर त्याच्या इसवी सनाच्या सातव्यापासून सातव्या शतकापासून, इसवी सन पूर्वाच्या 7व्या शतकापासून या देशामध्ये बरेचसे पंथ, म्हणजे त्याच्यामध्ये ते सांगतायत की, आणि दुसरं एक पुस्तक आहे डांगे मॅडमचं, ते सुद्धा खूप पुस्तक आहे, बुद्ध धम्म आणि तत्त्वज्ञान. त्याच्यामध्ये ते त्यांनी जे सांगितलं तेच लोकायत प्रकाशनमध्ये आह साळुंके त्या सर्वोत्तम भूमिपुत्र गौतम बुद्धामध्ये सांगतात. म्हणजे जे जाणतात, जे वाचतात त्यांचे विचार सारखे असतात हे ज्यावरून दिसतं. आणि त्याला पुरावे काय आहेत? तर ऐतिहासिक पुरावे आहेत, म्हणून ते वाचणं गरजेचं आहे. आणि मी दोन्ही साईडला वाचलं, काल डांगे मॅडमचं पण वाचलं आणि आह साळुंके सरांचं पण वाचलं, दोघांनी सेम. म्हणजे त्यावेळेला भगवान बुद्धांच्या अगोदरपासून 63 पंथ होते, 63 प्रकारचे लोक होते जे धम्माचा प्रसार, म्हणजे त्यांची प्रत्येकाचे कोण अक्रियावाद सांगायचा, कोण अनात्मकवाद सांगायचा, कोण दुसराच वाद सांगायचा, असे वेगवेगळ्या पंथाचे असे 63 प्रकारचे लोक होते, 63 पंथ होते. आणि हा 64वा पंथ जो होता तो गौतम बुद्धांचा, जो विभज्यवाद म्हणून ओळखला जातो. विभज्यवाद म्हणजे त्याने एकांशवाद, म्हणजे एक ईश्वर आहे असं त्याने नाकारलं, मग तो एकांशवादी नाही आहे, तो निरंकुशवादी आहे, म्हणून तो विभज्य म्हणजे तो भेद करतो ब्राह्मणी व्यवस्थेपासून, ब्राह्मणी धर्मापासून, वेदांपासून, आणि इतर जे परिव्राजक आहेत, आजीवक या सर्वांमध्ये भेद करतो, तो विभाजन करतो, म्हणून त्याला विभज्यवाद म्हणतात. फार सुंदर आहे, मी वाचलं, इतकं सुंदर त्याच्यामध्ये ते त्यांनी दिलेलं आहे आ. साळुंके सरांनी, आणि फार सुंदर पुस्तक आहे, तुम्ही सर्वांनी वाचा. मग त्याच्यामध्ये ते सांगतात की ज्यावेळेला सम्राट अशोकांनी, ज्यावेळेला म्हणजे सम्राट अशोकांचं चरित्र मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की काही वर्षांपूर्वी म्हणजे 1985-86मध्ये, 85-86च्या दशकामध्ये आपल्या दूरदर्शनवर एक धारावाहिक व्हायचं, भारत की खोज. आणि ते भारत की खोज हे पुस्तक जे धारावाहिक होतं ते जवाहरलाल नेहरूंनी जो पुस्तक लिहिलं होतं अहमदनगरच्या जेलमध्ये ज्यावेळेला जवाहरलाल नेहरूंना टाकण्यात आलं होतं त्यावेळेला त्यांनी ते पुस्तक लिहिलं डिस्कवरी ऑफ इंडिया, म्हणजे भारताचा इतिहास, आणि फार गाजलं ते पुस्तक. आणि त्याच्यामध्ये त्याच्यावर आधारित श्याम बेनेगल, गोविंद निहलानी यांनी ते एपिसोड लिहिला भारत सरकारच्या माध्यमातून आणि तो एपिसोड प्रकाशित केला भारत एक खोज. फार सुंदर इतिहास दिला आहे भारताचा, अगदी पूर्वीपासून ते आत्तापर्यंतचा, अगदी अशोकापासून ते बाबासाहेबांच्या म्हणजे सम्राट अशोकापर्यंत पूर्ण इतिहास त्यांनी लिहिलेला आहे. सुंदर एपिसोड आहे, तर त्याच्यामध्ये 13वा आणि 14वा भाग आहे सम्राट अशोकावरती, आणि तो एपिसोड सुद्धा तुम्ही बघा, तो यूट्यूबवर आहे. फार सुंदर एपिसोड बनवला आहे सम्राट अशोकांवरती, फार फार सुंदर एपिसोड. आणि त्याच्यामध्ये ते सांगतात म्हणजे धम्म काय आहे आणि ते धम्माच्या मार्गावर कसे गेले. मग त्यांचा भाऊ जो तिस्स होता तो फार चेनीवाला माणूस होता, पण तो लहान असल्यामुळे तो सर्वांचा लाडका होता. आणि मग तो सुधारण्यासाठी सम्राट अशोकांनी काय केलं, कारण सम्राट अशोकांना सांगितलं होतं की सम्राट अशोक धम्माच्या मार्गावर गेले कलिंगाचं युद्ध झाल्यावर, पण त्याच्या अगोदरसुद्धा सम्राट अशोक हे धम्माच्या मार्गावर चालणारे होते. कारण त्यांची जी पत्नी होती देवी, हे सुखविहार नावाचा मोठा श्रेष्ठी होता आणि त्याच्याकडे पूर्ण वाणिज्य म्हणजे पूर्ण व्यापारी लोक होते आणि तो व्यापारी गणाचा प्रमुख होता आणि तो ह्या बुद्धाच्या संघाच्या मार्गदर्शनाखाली काम करत होता. म्हणजे त्याचा स्वतःचा संघ होता आणि त्या संघाची संपूर्ण देखरेख हा सुखविहार करत होता. म्हणजे ज्यावेळेला सम्राट अशोक आणि त्या सुखविहारांची गाठ भेट होते त्यावेळेसुद्धा तो छान त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. आणि मग देवी बरोबर लग्न कसं त्यांचं जमलं आणि मग ती कलिंगाच्या युद्धानंतर त्यांना ते त्या धम्माच्या वाटेवर गेलं किंवा कलिंगाच्या अगोदरसुद्धा ते धम्माच्या वाटेवर होते. कलिंग हे निमित्त आहे, राजा होता, कलिंगाचं युद्ध जिंकलं, तो मागे बोललो तो राजधर्म आहे त्याचा. मग सम्राट अशोकांनी ज्यावेळेला तथागतांचं निर्वाणानंतर जो धम्मामध्ये भेसळ झाली ती तेव्हा अशोकांच्या वेळेसुद्धा ती त्या प्रकारे होती तिथे तोपर्यंत. मग सम्राट अशोकांनी काय केलं की सम्राट अशोकांच्या वेळेसपर्यंत असं झालं की मागे बोलावर जी धम्मामध्ये भेसळ झाली की हे बाकीचे जे पंथ होते बुद्धांच्या वेळी जे 63 पंथ होते, बुद्ध जोपर्यंत हयात होते तोपर्यंत हे 63 पंथ आपापली विचारधारा सांगत होते. म्हणजे सगळ्यात जो पहिला धर्मोपदेशक सांगितला जातो तो चार्वाक आहे. चार्वाकानंतर निगंठ नाथपुत्य, अजित केस कंबली, आजीवक म्हणजे जैन, प्रवाचिक आणि असे बरेचसे लोक आहेत. तर ह्यांचे तोपर्यंत बुद्धांच्या समोर काय चाल, ते बुद्धांच्या बरोबर ते धम्म ते पंथ चालू होते. म्हणजे जर आपण जैन धर्म बघितला महावीरांचा आणि बुद्ध धर्म, म्हणजे महावीर जैन हा बुद्धाला सिनियर आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा श्रेष्ठ ज्येष्ठ आहे, पण तो समकालीन आहे. कारण महापरिनिर्वाण सुत्ताच्या पूर्वी, बुद्धांचं जे महापरिनिर्वाण झालं त्याच्या अगोदर काही वर्षांपूर्वी महावीराचं निधन झालं होतं. म्हणून हे दोन्ही एकाच, बुद्ध आणि महावीर हे एकाच वेळचे आहेत. पण ज्यावेळेला सम्राट अशोकांच्या कारकिर्दीमध्ये अशी वेळ आली, म्हणजे आ साळुंके त्याच्यामध्ये स्पष्ट फार सुंदर उल्लेख केला आहे त्यांनी की ज्यावेळेला सम्राट अशोक त्या हा जो संपूर्ण धम्मामध्ये जी भेसळ झालेली आहे ती भेसळ कशी शोधतात आणि ते ते संघामध्ये जे लोक, म्हणजे कसं झालं की भगवान बुद्धाच्या नंतर धम्माला फार मोठी गती मिळाली, प्रचंड प्रमाणात गती मिळाली, धम्म खूप खूप मोठा बराचसा प्रसार झाला धम्माचा. आणि त्याच्यामध्ये हे जे बाकीचे लोक होते ना, का धम्माला दान मिळायला लागलं, धम्माला सगळ्या लोकांनी आचरणात आणलं, सर्वांनी धम्माचा स्वीकार केला, तथागतांच्या शिकवणीचा सगळ्या लोकांनी स्वीकार केला आणि धम्माला हवं तेवढं दान द्यावे लागले, भरपूर दान मिळायला लागलं. मग इतर लोकांचं जे ती प्रवृत्ती जागृत झाली की ह्या धर्माला जर या तथागतांच्या शिकवणीला एवढं जर दान मिळतं आहे तर त्यांनी काय केलं, वेषांतर केलं. मग त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे लोक, सर्व पंथांचे, जाती धर्माचे सर्व लोक घुसले चिवर घेऊन. आणि मग तो धम्म असा झाला की तो जे अगोदरचे जे संघ होता तथागतांच्या मार्गावर थेरवादी, तथागतांच्या मार्गावर चालणारा जो संघ होता त्यांच्यात आणि त्या जे घुसखोर होते यांच्यामध्ये बाचाबाची व्हायला लागला, मारामाऱ्या व्हायला लागला. मग याच्यावर मार्ग कसा काढायचा? आणि ही घुसखोरी जी झाली धम्मामध्ये, ही जी घुसखोरी झाली, संघामध्ये ही जी घुसखोरी झाली, त्याच्यावर मार्ग कसा काढायचा म्हणून अशोकाला प्रश्न पडला की ह्यांना शोधायचं कसं, याच्यामध्ये थेरवादी कुठले, महायानी कुठले आणि जे घुसखोर आहेत ते कुठले. म्हणून त्यांनी आपल्या अमात्याला एक अमात्य म्हणजे त्याचा जो सेनापती होता त्याला सांगितलं की तू जा आणि त्यांना सांग की तुम्ही उपसत आणि पवारणा विधी करायला या. मी काय बोललो लक्षात घ्या, उपसत आणि पवारणा विधी करायला या. आता उपसत आणि पवारणा विधी काय, तर विनयपिटकामध्ये सगळ्यात जो विनयपिटकच ज्याच्यावर आधारलेला आहे. उपोसथ, पवारणा, पाचित्तीय, निसंगीय, निसंबुद्ध आणि त्याच्यानंतर मग शेवटचा विधी जो आहे कठीण चिवरदान मागे आपण केला. असे बरेचसे विनयपिटकामध्ये प्रकार आहेत जे संघाची जी संविधान आहे त्याला विनयपिटक म्हणतात. मग त्यांनी सांगितलं की ही भेसळ जर शोधून काढायची आहे तर आपण उपसत आणि पवारणा करणं गरजेचं आहे. पण काय झालं तर ही जी भेसळ झाली, जो समतोल बिघडला होता धम्मामध्ये, घुसखोरी जी झाली होती त्याला कंटाळून त्यावेळचे सगळ्यात मोठे महास्थवीर मोगलीपुत्त तिस्स हे रागाने हिमालयामध्ये गेले होते. कारण ती किती मोठी भेसळ झाली असेल जर एक महास्थवीर कंटाळून, ह्या लोकांना कंटाळून जर तो हिमालयामध्ये जाऊन बसतो तर ती केवढी मोठी भेसळ असेल आणि ती शोधण्याचं केवढं मोठं काम सम्राट अशोकांच्या खांद्यावर होतं. मग त्यांनी त्या अमात्याला पाठवलं की या संघातल्या लोकांना जा आणि त्यांना विचार की तुम्ही उपसत आणि पवारणा करा, तुम्ही संगीतीला या. तर जे घुसखोर होते ते यायला तयार झाले, कारण त्यांना पैसा पाहिजे होता, त्यांना द्रव्य पाहिजे होतं, त्यांना सोनं पाहिजे होतं, कारण त्यांना माहिती होतं सम्राट अशोक सढळ हस्ताने दान करतो. पण जे महास्थवीर होते, जे थेरवादी होते, जे बुद्धांच्या विचारसरणीचे बनते लोक होते, भिक्खू लोक होते, त्यांनी त्या पवारणा आणि उपसत करणार नाही असं सांगितलं. मग तो अमात्य चिडला, त्याला त्याच्याबद्दल काय माहिती नव्हतं. आता राजाने आज्ञा दिली म्हणून मी जायला पाहिजे. मग ज्या लोकांनी त्याचं ऐकलं नाही त्यांना त्यांनी सरळ कत्तल करायला सुरुवात केली त्या अमात्याने, म्हणजे त्या सेनापतीने. त्या बऱ्याचशा भिक्खूंची त्यांनी कत्तल केली. आणि मग ज्या वेळेला सम्राट अशोकांचा भाऊ छोटा तिस्स, सगळ्यात लाडका भाऊ, जो त्या संपूर्ण राज्याला कंटाळून वैतागून आणि निघून गेला होता आणि तो भिक्खू झाला होता, तो मग त्याच्या पुढ्यात येऊन बसला. आणि मग तो अमात्य तिथे थांबला की त्याने बघितलं हा तर अशोकाचाच भाऊ आहे. मग अशोकाला जाऊन सांगितलं की असंच आहे, मी त्याची कत्तल केली. मग अशोकाला असं झालं की या लोकांची जी कत्तल झालेली आहे, एवढ्या भिक्खूंना तू मारलंस, त्याचं महापातक माझ्या डोक्यावर येईल, कारण माझ्या आज्ञेने तू त्यांना मारलंस ना. मग ते महापातक कसं आपण निष्प्रभ करायचं किंवा ते पाप मला लागू नये म्हणून मी काय करावं? तर काही भंतेनी त्याला सांगितलं की तुम्ही पवारणा आणि उपसत विधी करा, उपसत आणि पवारणा विधी करा आणि ती जी भेसळ झालेली आहे त्यांना तुम्ही सेट करा, म्हणजे त्याच्यामध्ये भेद करा आणि त्यांना वेगळं करा. म्हणजे तुम्ही जर संघाला परत स्थान दिलं, संघाची एकजूट परत आणली, संघाला परत एकत्र आणलं तर तुम्हाला त्या पापातून तुमची मुक्ती होईल, असं काही भिक्खूंनी त्यांना सांगितलं. मग त्यांनी वारंवार विनंती केल्या मोगलीपुत्त तिस्साना की तुम्ही या, तुमची आम्हाला गरज आहे. मग ते महास्थवीर मोगलीपुत्त तिस्सा आले, अशोकाच्या जवळ आले आणि मग त्यांनी सांगितलं याच्यावर काय मार्ग काढायचा मी तुला सांगतो काय करायचं ते. आणि मग अशोकाने त्यांच्यामार्फत डिक्लेअर केलं घोषित करून टाकलं की आता संघामध्ये उपसत आणि पवारणा विधी होणार आहे. आता उपसत म्हणजे काय तुम्हाला सर्वांना माहिती आहे. पवारणा म्हणजे काय, जो काही धम्माचा अभ्यास आहे, धम्मामध्ये जे काही नियम आहेत, जे काही विनय आहे, जे काही नियम अटी मान्यता सगळं ते प्रश्नावली आहे, त्याला पवारणा म्हणतात. पवारणा म्हणजे वाचन, पाठांतर, नवीन नियम लिहायचे, नवीन नियम लिहिले जातात, जुने नियम पाठ केले जातात, त्याला पवारणा विधी म्हणतात. आणि मग त्याने सांगितलं की आता पवारणा होईल. मग तो विधी ज्यावेळेला झाला त्यावेळेला मोगलीपुत्त तिस्स एक त्यांनी एक पडदा लावला, कारण ती पद्धत होती विनयाच्यानुसार की महास्थेर असतो, महास्थवीर असतो, तो ज्यावेळेला एका नवीन भिक्खूची परीक्षा घेतो त्यावेळेला मध्ये पडदा टाकला जातो की तो पुढे कोण जज म्हणून कोण बसलेला आहे तो दिसता कामा नये. फार मोठी हा संघाची विनय पद्धती एवढी जबरदस्त आहे की हे संघाचं विनय म्हणजे संविधान आहे. म्हणजे आपल्याला भगवान बुद्ध त्यावेळेला संविधान देतात भारताला, आणि इकडे त्याच्यावरच अनुसरून बाबासाहेब लोकशाहीचं संविधान देतात आपल्याला, भारतीय संविधान. फार मोठी गोष्ट आहे. म्हणून बाबासाहेब शेवटच्या भाषणामध्ये म्हणतात की भारतातलं हे संविधान हे नवीन नाही, हे संविधान ही संघीय गणव्यवस्था आहे, संघीय लोकशाही पद्धती आहे, तीच मी भारताला परत दिलेली आहे. फार मोठं स्टेटमेंट आहे बाबासाहेबांचं शेवटच्या भाषणातलं. आणि मग मोगलीपुत्त तिस्स तर पडद्याच्या मागे बसतात आणि मग एकेकाला सोडतात आतमध्ये की तुम्ही जा आणि पवारणा करा. म्हणजे खरंच भंते असतात त्यांना विचारलं जातं की वेगवेगळे प्रश्न विचारले जातात की बुद्धाने मोगलीपुत्त तिस्स त्यांना विचारतात की बुद्धाने कोणता वाद शिकवला. म्हणजे मागे आत्ता मी म्हटल्यापूर्वी विभज्यवाद बुद्धाने शिकवला, पण जे खरंच भंते नव्हते, जे घुसलेले होते संघामध्ये, त्यांना त्याची उत्तरं देता नाही आली. कोण म्हणतो बुद्धाने अक्रियवाद शिकवला, कोण म्हणतो क्रियात्मक वाद शिकवला, पण विभज्यवाद हे कोणाला माहितीच नव्हतं बुद्धाने शिकवला, कारण त्यांना माहितीच नव्हतं त्याविषयी. आणि म्हणजे खरे भंते होते त्यांनी मोगलीपुत्त दिसांनी जी काही उत्तर प्रश्न विचारले त्यांना विनयाला अनुषंगून, त्या सर्वांनी जे थेरवादी होते, जे बुद्धांच्या शिकवणुकीवर बुद्धांच्या धर्मावर जे चालत होते, त्यांनी मोगलीपुत्त दिसांनी विचारलेली सगळी उत्तरं बरोबरच्या बरोबर दिली. आणि मग ती छाटणी तिथे करण्यात आली. म्हणजे ते थेर जे होते त्यांची संख्या 2000वर झाली, जे थेरवादी होते, जे खरे बुद्धाचे अनुयायी ती बुद्धांच्या धम्मावर चालणारे. बुद्धाचा जो संघ होता तो 2000चा भरला आणि जी भेसळ झाली होती ती कमीत कमी 60,000 भिक्खू त्याच्यामध्ये घुसले होते. 60,000, 60,000. म्हणजे तो धम्म जो होता 60,000 जर भिक्खू त्याच्यामध्ये नकली बनावट भिक्खू जर त्याच्यामध्ये घुसतात तर याचा आपण विचार केला पाहिजे की त्यावेळेला सम्राट अशोकाने आणि त्या काळातल्या राजाने किंवा तथागतांच्या काळातल्या राजांनी ह्या संघासाठी किती दान दिलं असेल. म्हणजे 60,000 त्यांनी सॉर्ट केलं, सॉर्ट आउट केलं आणि त्यांना त्या उपसता आणि पवर्णाविधीतून त्यांना हाकलून लावलं. आणि हे ऐतिहासिक पुरावा आहे.
आणि मग त्या 60,000 बाहेर काढून मग चौथी संगायती केली सम्राट अशोकाने. आणि मग त्या संगायनामध्ये जे संगायन झालं चौथं संगायन, त्याच्यामध्ये त्यांनी 3.5 करोडचा खर्च केलेला आहे. त्या संगायनामध्ये 99 लाख भिक्खुणी संघ होता आणि जवळ 90 लाख हा भिक्खू संघ होता. एवढं मोठं उदाहरण आत्तापर्यंतच्या जगाच्या इतिहासामध्ये नाही कुठे. जगाचा इतिहास तुम्ही पाहता, जगाच्या इतिहासामध्ये सुद्धा ही उदाहरणं नाहीत की 90 लाख भिक्खू संघ जो तथागतांच्या शिकवणीवर, तथागतांच्या विनयावर चालतो आणि 99 लाख भिक्खुणी संघ, म्हणजे हा झाला काय? हे जो तुम्हाला फिगर, जो आकडा कळतोय तुम्हाला, 99 लाख भिक्खुणी संघ. मग हा संपूर्ण संगायन झाल्यानंतर अशोकाने हा धर्मातला भेद नष्ट केला. म्हणून सम्राट अशोक हा सगळ्यात मोठा सम्राट म्हणून ओळखला जातो. त्याच्या मागची कारणं ती आहेत. आणि मग ही तथागत भगवान बुद्ध अशोकाची तथागतानंतर सम्राट अशोक आणि अशोकाच्या नंतरची ही धम्मक्रांती ती डॉक्टर बाबासाहेबांपर्यंत चालत आलेली आहे. म्हणजे त्याच्यामध्ये आ. साळुंके सर म्हणतात की तथागतांच्या नंतर सम्राट अशोक, त्याच्यानंतर पद्मसंभव आणि त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत ही क्रांती चालत आलेली आहे. आणि मग जे धम्मामध्ये भेसळ झाली होती, म्हणजे त्यावेळेला मी मगाशी बोललो की भगवान बुद्धांच्या त्यावेळेस बरेचसे पंथ होते, बरेचसे पंथ सांगणारे, बरेचसे शिकवण देणारे, त्याच्यापेक्षा वेगळ्या प्रकारची शिकवण सांगणारे जे मी नावं मगाशी सांगितली त्यांची सगळ्यांची माहिती हे दीघनिकायात आणि मज्झिम निकायातलं जे ब्रह्मजाल सुत्त आहे, सामाजाल फल सुत्त आहे, सुत्त निपात आहे, याच्यामध्ये संपूर्ण हे डिटेलमध्ये दिलेले आहेत. आणि भगवान बुद्ध सांगतात की त्याच्या वेळेला कसे कुठले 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 विधी होते. आणि मग ते एका वेळेला असं सांगतात की भगवान बुद्ध हे ज्या भगवान बुद्धांना जो अवतार म्हणून घोषित केलेला आहे तो हा ब्राह्मणी व्यवस्थेने जे त्याच्यामध्ये वेदांची निर्मिती झाली, त्या वेदांच्या निर्मितीतून जे सामवेद, यजुर्वेद हे असे प्रकारचे वेद निर्माण झाले, जी उपनिषद निर्माण झाली, जी पुराणं निर्माण झाली, त्याच्यामध्ये विष्णू हा पात्र टाकला गेला, विष्णूचं पात्र रचलं गेलं आणि त्याला भगवान बुद्धांचा अवतार घोषित करायला पाहिजे होतं, पण भगवान बुद्धाला त्याचा अवतार घोषित करण्यात आलं. जसं मी सांगितलं होतं की महापदान सुत्तामध्ये कशी बुद्धांची रचना त्याच्या अगोदर झाली होती, भगवान बुद्धांच्या अगोदर, म्हणजे बुद्धाला चमत्कारी पुरुषाचा दर्जा देण्यासाठी महापदान सुत्तामध्ये कशा प्रकारे त्याच्या अगोदरच्या 7 बुद्धांची निर्मिती केली गेली. मग भगवान बुद्ध, मग आ. साळुंके सर सांगतात त्याच्यामध्ये की भगवान बुद्ध जर महापुरुष होता, जर तो चमत्कारी होता, तर मग त्याने ते चमत्कार दाखवायला पाहिजे. मग चमत्काराला त्यांनी ना का नाही म्हटलं, चमत्कार त्यांनी का नाही केले, चमत्काराला त्यांनी नको का सांगितलं होतं? म्हणजे त्याच्या जन्माची जी गोष्ट आहे की तो असित मुनी हिमालयातून येतो आणि त्यांना सांगतो की हा तुमच्या परिवारामध्ये राहणार नाही, हा जर राजा झाला तर सर्वात मोठा राजा होईल आणि भिक्खू जर झाला तर फार मोठा तथागत होईल.
पण तसं काही नव्हतं. आ. साळुंके सरांनी पूर्ण ते पुस्तक तुम्ही वाचा, ते प्रस्तावना तुम्ही वाचा 60 पानांपर्यंत, संपूर्ण तुम्हाला बुद्धांचं चरित्र कळेल की याच्यामध्ये काय घुसखोरी झालेली आहे. फार सुंदर आहे. एवढंच सांगतो की भगवान बुद्धांना सांगण्यात आलं की भगवान बुद्ध जे घर सोडून गेले त्याला 4 कारणं होती. म्हणजे ते आजारी मनुष्य, म्हातारपण, वृद्धत्व आणि मृत्यू. तसं काही नव्हतं. मग भगवान बुद्ध ज्यावेळेला 29व्या वर्षी घर सोडतात तेव्हा त्यांचे आईवडील वृद्ध झालेले नव्हते, ते तसेच होते. 29व्या वर्षी त्यांच्या आईवडिलांच्या शरीरामध्ये काहीतरी बदल झाले असतील, त्यांचे केस पिकले असतील, त्यांची टक्कल झाले असेल, थकले असतील, वृक्ष झाले असतील, असं काहीतरी झालं पाहिजे ना. असं काहीच झालेलं नाही. आणि निसर्ग नियमानुसार माणूस हा जन्मतो, तरुण होतो, आजारी पडतो, म्हातारा होतो आणि मग त्याचं निधन होतं. म्हणून ही जी काही कारणं आहेत हे शोधणं आपल्याला गरजेचं आहे. आणि तुम्ही जेव्हा ह्या लोकांची पुस्तकं तुम्ही जेव्हा वाचता, आळस साळुंके असतील, डांगे मॅडम असतील, बरेचसे लोक आहेत, पोई बापट असतील, मामा देशमुख असतील, धर्मानंद कोसंबी असतील. धर्मानंद कोसंबींनी तर सयाजी गायकवाडांच्या वाड्यामध्ये एक 2 मिनटं जे काही 5 भाषणं केली धर्मावरती, तर सयाजी राय गायकवाड एवढे प्रसन्न झाले त्यांच्यावरती आणि त्यांनी सांगितलं की या जो पंचशील सांगितला धर्मानंद कोसंबी आणि सयाजीराव गायकवाडांच्या वाड्यामध्ये 5 भाषणं त्यांची सर्वात गाजलेली झाली धर्मानंद कोसंबींची. आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की एक कार्यकर्ता काय करतो मी तुम्हाला सांगतो की त्यांनी सांगितलं पंचशिलेमध्ये मादक पदार्थाचं सेवन करायचं नाही. सयाजीराव गायकवाडांनी डायरेक्ट ऑर्डर काढली की माझ्या बडोदा संस्थानामध्ये जेवढी दारूची दुकानं असतील तेवढी आजपासून बंद झाली पाहिजेत. याला कार्यकर्ता म्हणतात. हा कार्यकर्ता असला पाहिजे. मगाशी विषय आला म्हणून मी तुम्हाला सांगितलं तर सगळ्यात मोठा कार्यकर्ता आपल्या धम्माचा सम्राट अशोक आहेत. आणि हे जेवढे पालीचे अभ्यासक झाले आणि आता जे लेखन लिहिलं जातं हे सर्व कार्यकर्ते आहेत. हे लोकांमध्ये धम्माची शिकवण देतात, लोकांना जागृत करतात आहेत. म्हणून आपण वाचलं पाहिजे आणि वाचलं तर आपल्याला आपण वाचू. म्हणून या महापुरुषांना, सर्व पाली अभ्यासकांना आणि ज्या ज्या कोणी ह्या लिखाण केलेलं आहे आणि सम्राट अशोकांनी जो या धर्मातला भेद ओळखून जे धम्मसंगीती केली आणि हा धम्म जो आपल्याला दिला, जो शुद्ध शुद्ध करून दिला, त्याबद्दल त्यांनाही अभिवादन करतो. या ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय संविधान.
Etaṃ buddhānusāsanaṃ dhammaṃ caresu caritaṃ na taṃ dussacarittaṃ care dhammacārī sukhaṃ seti asmiṃ.
Loke paraṃ ca. Na tāvatā dhammadharo yāvatā bahupassati. Yo campi sutvānaṃ dhammaṃ kāyo na passati. Sa ve dhammadharo honti yo dhammaṃ na pamajjati. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu.